हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं संवाद मनातल्या या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे ganeshchaturthi, आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. तर मी सकाळी पहाटे साडेपाचलाच उठलेली होती. तर बघू शकता बाहेर पहाटेचं वातावरण एकदम शांत असा वातावरण, एकदम स्वच्छ अशी फ्रेश हवा असते सकाळ सकाळ. तर चला दिवसभराचं रुटीन. हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं संवाद मनातल्या या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. तर आज आहे ganeshchaturthi. तर तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत आणि तुम्हाला आरोग्य, समृद्धी, भरभराटी लाभो हीच गणपती बाप्पा चरणी prathna करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर प्रथम ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेले आहे त्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. असा चॅनलला सपोर्ट करत राहा. चॅनल नवीन आहे, चॅनलला सपोर्टची गरज आहे. तर आज छान अशी गणपती बाप्पांची आपल्या आगमनाची तयारी चालू आहे. तर घरामध्ये डेकोरेशन वगैरे झालेलंच आहे. तर मी तो व्हिडिओ कालच अपलोड केलेला आहे. तर तुम्हाला आज येईल तो व्हिडिओ. काल मी एडिट वगैरे केलेला आहे. गणपती बाप्पाचं फायनल डेकोरेशन कसं झालेलं आहे ते मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर एकदम साधं सोपं आणि एकदम सिंपल पद्धतीने पण खूप छान असं डेकोरेशन झालेलं आहे. तर तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि चला आता सकाळचे बरोबर सव्वा सात वाजलेले आहेत. माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि साफसफाई वगैरे झालेली आहे सगळी घरातली. थोडा पसारा वगैरे होता डेकोरेशनचा, तो तो साईडला तो थोडा आवरून घेते आणि नंतर मग फरशी वगैरे पुसून स्वयंपाक करून घेते. आणि नंतर अकरा अकरा वाजून अकराच्या नंतर एक वाजून चाळीस मिनटापर्यंत गणपती बसणं बसवण्याचा मुहूर्त आहे. तर आणि तसा तर सूर्योदयापासून तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी देखील आहे. तर तुम्ही या दोन्ही मुहूर्तामध्ये कधी पण गणपती बसवू शकता. तर चला आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत स्किप न करता व्हिडिओ बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आत्ताच मी चहा वगैरे घेतलेला आहे आणि आता कपडे पहिले मशीनला लावून घेते आणि मग नंतर फरशी पुसून घेते, तोपर्यंत कपडे पण होतात. तर चला सकाळ सकाळ आता भरपूर सारी कामं आहेत मला, खाली दुकान पण उघडायचं आहे. तर सव्वा सात वाजलेले आहेत, अजून दुकान काही उघडलेलं नाही. तर म्हटलं चला पहिलं दुकान पण उघडून घेऊ आणि मग कामाला सुरुवात करू.
तर आता दिवसभराचं काय काय थोडंसं रुटीन आहे ते तुमच्याशी शेअर करते. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पा तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करतो हीच बाप्पांचरणी प्रार्थना.
तर बघा या ठिकाणी आता सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि मी सकाळी साडेपाचलाच उठले होते. त्यानंतर आंघोळ झाली, देवपूजा झाली घरातली आणि आपली जी डेली देवपूजा असते रोजची साफसफाई सगळी झाली. गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे म्हणून सगळं घर स्वच्छ करून घेतलं. त्यानंतर मग आता स्वयंपाक पण करायचा बाकी आहे. कपडे वगैरे सगळं धुवून झालं, सगळी साफसफाई केली आणि आता स्वयंपाक करून घेते आणि मग बाकी तुम्हाला दाखवते. तर छान असं ह्या जास्वंदीच्या झाडाला कळी आलेली आहे. ती आता उद्या सकाळी न उमलेल कळी ती. आपल्या गणपती बाप्पांसाठी जास्वंदीच्या फुलांचा मान असतो. तर छान अशी कळी उमललेली आहे. तर ती उद्या सकाळी मी आपल्या गणपती बाप्पाला ठेवणार आहे. तर आज थोडंसं थो थोडंसं फुल ते उमललेलं आहे. तर उद्या नक्कीच उमलेल ते फुल.
चला आता सकाळचे सव्वा नऊ वाजलेले आहेत आणि आता सगळं स्व आवरलेलं आहे, सगळी साफसफाई वगैरे झालेली आहे आणि खालचं दुकानाची पण सगळी साफसफाई, दुकानातली देवपूजा वगैरे, घरातली वरची देवपूजा आणि कपडे पण आता होत आलेले आहेत, मशीनला लावले होते अगोदरच.
हॅलो.
आता थोडासा स्वयंपाक करून घेते आणि गणपती बसवण्याचा मुहूर्त अकराच्या नंतर आहे, एक चाळीसपर्यंत आणि किंवा सूर्योदयापासून तीन तीन वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत तर तुम्ही बसू शकता. तर मग नंतर बाकीचं संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे, गणपतीसाठी नैवेद्य, मोदक ते नंतर करणार आहे मी तीन चारच्या नंतर. संध्याकाळचे न संध्याकाळी गणपतीला नैवेद्य वगैरे दाखवणार आहे. तोपर्यंत पूजा करण्यासाठी जे दुकानात आपल्या भेटते तेच मोदक वगैरे आणणार आहे. तर चला आता घरातला स्वयंपाक करून घेते थोडा. तर सात सा सध्या फक्त चपाती आणि आपली मटारची भाजी करणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आता सव्वा नऊ वाजलेले आहेत, भरपूर सारे कामं झालेली आहेत आणि भरपूर सारे बाकी पण आहेत कामं. तर कामं काही संपत नाही दिवसभर. चला आता पटकन स्वयंपाक करून घेते आणि मग नंतर मला परत रांगोळी वगैरे काढायची आहे आणि गणपतीचा कलश वगैरे सजव सजवायचा आहे. तर कशा पद्धतीने गणपती बसवतो आम्ही किंवा कशा पद्धतीने डेकोरेशन, कशा पद्धतीने पूजा, नक्कीच व्हिडिओ बघा स्किप न करता. चला आता थोडा स्वयंपाक करून घेते. आणि कालचा व्हिडिओ टाकलेला आहे थोडासा, काल मी शेवग्याच्या पानाची भाजी केलेली आहे, तो व्हिडिओ टाकलेला आहे, तर नक्की तो व्हिडिओ बघा. तर तो व्हिडिओ तुम्हाला येईल एक वाजेपर्यंत, तर एक वाजता तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. एकदम आयुर्वेदिक अशी भाजी शेवग्याच्या पानाची आणि त्याचे महत्त्व पण, त्याचे काही आय गुणधर्म आहेत ते पण तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत आणि गणपतीचं डेकोरेशन पण दाखवलेलं आहे. तर नक्की तो पण व्हिडिओ बघा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा.
तर स्वयंपाक वगैरे करून आता मी खाली आलेली आहे बघा. तर आता खालचं सगळं मी झाडून मा झाडून घेतलेलं आहे, सगळं स्वच्छ केलेलं आहे. रोडलाच घर आहे आमचं, तर अजून काही रोड तयार झालेला नाही, तर असं मातीचंच आहे दा दारात. आणि आता मी शटर खाली घेणार आहे, दुकान बंद करणार आहे आणि दारामध्ये पाणी वगैरे मारून छान अशी रांगोळी काढणार आहे. तर बघा हे आमचं गुड्डू.
गुडू, ए गुडू, गुडू इकडं बघ मा, इकडं बघा, इकडं बघा, इकडं बघ बाई गुडू.
तर आता या ठिकाणी आपल्या गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. तर मी औक्षण करून घेत आहे गणपती बाप्पांचं. तर छान असं हळदी कुंकू लावलं आणि जे कोणी गणपती घरात घेऊन येतात त्यांनासुद्धा कुंकवाचा टिळा लावला जातो, अक्षदा वाहिल्या जातात आणि पायावर पाणी टाकून गणपतीच्या पायाने ती एक तांदळाची रास खाली ठेवायची, माप ठेवायचं आणि मग
एखाद्या गणपतीच्या पायाने एका एका पायाने
ते तांदूळ असे आतमध्ये हे करायचे.
हा
अशा पद्धतीने गणपती बाप्पा वर्षभर आपल्या घरामध्ये आनंदी, सुख, शांती, भरभराट घेऊन येत असतो.
गणपती बाप्पा मोरया.
तर गणपतीच्या आगमनाने सगळं घर असं प्रसन्न होतं. आणि मग नंतरनं बरोबर एक वाजून चाळीस मिनटापर्यंत माझी पूजा वगैरे गणपतीची स्थापना झाली होती. तर किती सुंदर असं आपल्या गणपती बाप्पांचं रूप दिसत आहे, खूप सुंदर. आणि आता दहा दिवस घरामध्ये एकदम प्रसन्न असं वातावरण होतं. तर तुम्हाला रोज दहा दिवस गणपतीचं दर्शन मी नक्की देईल. तर बघू शकता या ठिकाणी छान अशी गणपतीची पूजा वगैरे, गणपतीची स्थापना झालेली आहे. आणि हे अगोदरच मी रांगोळी वगैरे काढलेली होती मगाशीच, पण ही क्लिप माझ्याकडून नंतर न पडली. तर आता या ठिकाणी ती बाहेर मी काढली, ती सकाळी काढली होती. आता संध्याकाळचा टाईम झालेला आहे. तर संध्याकाळची आता जवळजवळ साडेपाच वाजत आलेले आहेत. तर घरातली सगळी साफसफाई वगैरे करून घेतली आणि या ठिकाणी छान अशी रांगोळी काढलेली आहे. आता संध्याकाळच्या आरतीची तयारी होणार आहे. तर आरतीसाठी रो आपल्या गल्लीतले जी काही लोकं आहेत तर त्यांना आपण रोज आरतीला आम्ही बोलवतो, कारण दहा दिवस आपल्या घरामध्ये गणपती असतो. तर दहा दिवस सगळ्यांच्याकडे आमच्या घरी, आमच्या गल्लीमध्ये सगळ्यांच्या घरी आरतीला जातात. तर अशा पद्धतीने छान अशी रात्रीच्या आरतीची तयारी झालेली आहे. या ठिकाणी धूप, दीप, अगरबत्ती, दिवा सर्व लावलेला आहे. आणि आता प्रसादासाठी पण लाडू आणलेले आहेत, तर तेही प ठेवणार आहे. तर बाहेर बघू शकता एक सुंदर अशी रांगोळी पण काढलेली आहे. आणि आता जवळजवळ सव्वा सात वाजलेले आहेत. स्वयंपाकाला मला स अजून स्वयंपाक सुरू करायचा आहे. तर बघू शकता संध्याकाळचं वातावरण खूप छान असं वातावरण होतं बाहेर संध्याकाळी, बघू शकता या ठिकाणी खूप छान आणि खूप पॉझिटिव्ह वाटतं.
टाकी भरली टाकी.
तर संध्याकाळी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याचा टाईम असतो. तर घरामध्ये किचनमध्ये खरकटी भांडी वगैरे नसू नयेत किंवा दारा दारामध्ये चप्पल वगैरे नसू नये. आपलं ज्या घ दारातून आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते, जो आपला मेन दरवाजा असतो तो नेहमी सुशोभित आणि सुंदर आणि स्वच्छ ठेवावा.
आता संध्याकाळचा आरतीचा टाइम झालेला आहे.
दारामध्ये चपला वगैरे नसू नयेत. चला तर मी आता या ठिकाणी आवरून घेतलेलं आहे संध्याकाळच्या आरतीची तयारी.
आता मी साडी वगैरे चेंज केलेली आहे. म्हटलं चला आता aarti करून घेऊ. स्वयंपाक अजून बाकी आहे. आता स्वयंपाकामध्ये अजून ठरवायचे काय करायचं काय नाही. तर चला सगळ्यांनी आरतीला हजर राहा. आता aarti थोड्या वेळात चालू होणार आहे, तर तेव्हा मी तुम्हाला दाखवेलच aarti. तर या ठिकाणी मी आता साडी चेंज केलेली आहे. अशा पद्धतीची साडी घातलेली आहे. सकाळपासून काम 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 आव थोडंफार आवरलं होतं सकाळी, पण म्हटलं चला आता संध्याकाळची aarti वगैरे चांगली फ्रेश होऊन झाली आता फ्रेश मी, तर aarti करायची आणि स्वयंपाक वगैरे करून घेते.
तर या ठिकाणी दूध गरम करत ठेवलेलं आहे आणि आता इकडं एका साईडला चहा ठेवलेला आहे. तर म्हटलं स्वयंपाका स्वयंपाकाला लागायच्या अगोदर थोडासा चहा घेऊ. आता या ठिकाणी चहा पण ठेवलेला आहे आणि आता आरतीची तयारी. तर तर या ठिकाणी आम्ही आज गणपतीचा पहिला दिवस असल्यामुळे पाच आरत्या घेणार आहोत. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सगळ्या सगळ्या घ्या ना, सगळ्या घ्या ना.
सगळं घ्यायचं ना?
हा घ्या ना, पहिलाच आहे ना, पहिला दिवस आहे आज.
आणलंय आणलंय.
आणलंय का?
हम्म. आधीच म्हणायचं.
परत परत नाही, परत वर्षभर कुठे गणपती असते.
हम्म.
लवथवती घ्या मग आता.
हम्म. लवथवते विक्राळ ब्रह्मांडे माळा, कंठे माळा दोन्ही श्रेष्ठ, लावण्य सुंदर नक्षरिता, तेथून जळ भाले श्रेष्ठ. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावती ओवाळू कर्पूर जय देव. सद्गुरु बाबा भोळा नेमी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, केशीचे उधळण कंठ निळा, ऐसा शंकर शोभे ब्रह्मा वेताळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावती ओवाळू कर्पूर गौरा जय देव. देवी दैत्य सागर मंथन भय केले, कामाची अवचित आढळ देवले, असुर प्रसन्न केले, नीलकंठ मानव प्रसिद्ध जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू पार्वती ओवाळू कर्पूर गौरा जय देव. व्याघांबर सुंदर सुंदर मदनारी, पंचानन मनोहर सुनारी, शतकोटी देवी जयाचे उच्चारी, प्रभु राम दासा जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू पार्वती ओवाळू कर्पूर गौरा जय देव. युगे अठ्ठावीस विठेवरी उभा, वामन रुक्माई देव विठोबा, पुंडलिका भेटी प्रथम आलेखा, त्यांनी वावेटी मारुधरी करा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवना जय देव. तुळशी माळा गळा ठेवून काठी, कासे पितांबर कस्तुर ललाटी, देव सुरवर निते तो भेटी, गरुड हनुमंत उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवना जय देव. धन्य वेणुनाथ क्षेत्र बाळा, स्वर्णाची कमळे वैमाळा गळा, राही रखमाबाई राण्या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवना जय देव. ओवाळू अवत्या पुरवंटा येती, चंद्रभागेमध्ये सोडून संध्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा पद्मावती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवगा जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जनीती व साधू जनीती, चंद्रभागेमध्ये स्नान जय करू, दर्शन वेळा मात्र त्या होय मुक्ती, केशवाशी नामदेव माधवाशी नामदेव भावे. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवगा जय देव. घाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिलं तुम्ही आनंदेन अनंत पूजन भावे वाय तुमे त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्णं दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.